शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक एकवीस पाच दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आपण पाहतोय. मलेशियन डॉर्फ नारळ हे जे लोडिंग चाललं आहे हे श्री रमेश बागल सर रिटायर अधिकारी आहेत आणि सरांनी आता तयार झाडं जी दीडशे किलोच्या बॅगला घेतलेली आहेत, लावले की आपल्याला एक ते सहा वर्षात फळधारणा चालू. बघू शकतो नारळाचा बुंदा आपण अशा प्रकारची सिलेक्शन करून रोपं दिलेली आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळाची माहिती घेणार आहोत. नारळ जर म्हटलं तर शार्पर खारपट दलदलयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक, त्याचबरोबर आपल्याला रोप लावल्यानंतर एक ते सहा वर्षात फळधारणा चालू होणारं झाड अशी महाराष्ट्रात आपली जवळजवळ आत्तापर्यंत पन्नास हजार हेक्टरवरती लागवड आहे. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाऊस तुफान आहे त्यामुळं नारळ लागवड जी नारळ शेती म्हणतो ही तयार झाडं रोपाची किंमत इथं जागेवर दोन हजार रुपये आहे. दीडशे किलोची बॅग आहे. याच गाडीमध्ये आपण आंबा आणि इतर फळझाडं पण लोडिंग करणार आहोत. बघू शकताय अशा प्रकारे जे आता झाडाचं लोडिंग चाललेलं आहे हे दीडशे किलोच्या बॅगमधील झाडं असे आमची नर्सरीची माणसं ह्या मोठ्या पावसात, कारण नर्सरी आपली एकोणीसशे ब्याऐंशीची आहे. सुनील भाऊ झाडावरून पाय काढ. बघू शकतोय आता रोप हे गाडीमध्ये व्यवस्थित भरण्याचं काम चालू आहे. अशा प्रकारचे नियोजन. आता नारळ जर म्हटलं तर एका झाडाला साडेतीनशे ते साडेचारशे फळं येतात, लावले की अगदी एकच वर्षात. आणि श्री रमेश बागल सर गोंदवले हे जे सर आहेत यांनी आता रिटायरमेंटनंतर गावाकडं बंगल्याच्या बाजूला तयार झाडं लावायसाठी नियोजन केलेलं आहे. असं बुकिंगनंतर आपल्याला रोपं घरपोच सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. बघू शकताय माझे कामगार वर्ग किती पावसात तुफान भिजून. आता आपल्याकडे दीड वर्षाचा नारळ महाराष्ट्रात तीनशे पंच्याहत्तरला पोच होते. अडीच वर्षाचं रोप आपल्याला एक हजार रुपयाला पोच होते. आणि तयार झाड उंची बघू शकताय साधारण दहा ते बारा फुटाच्या वरती उंची आहे. हे झाड लावले की आपल्याला अगदी एकच वर्षात फळधारणा चालू होत्या. तयार झाडाबरोबरच आपल्याला वार्षिक उत्पादन जे साडेतीनशे ते साडेचारशे नारळ ह्या झाडाला आपल्याला लावल्यापासून सव्वा वर्षात चालू होते.
तुझे बना बांधायला पण नका ना वर पर या म्हणतो.
बघू शकतोय बुंदा. त्याचबरोबर आपल्याकडे इतर फळझाडं म्हटलं तर आंबा, लिंबू, फणस, चिक्कू, संत्री, मोसंबी अगदी पाच वर्षापर्यंत तयार फळझाडं. बुटक्या लोटनमध्ये ग्रीन डॉर, ग्रीन मलेशियन लोटन, चेनंगी शोसाठी लावणारी लावली जाणारी orange dwarf, yellow dwarf, D T T D बघू शकतो आपण आज एकवीस मे दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ. अधिक माहितीसाठी आपल्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा, न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं.